झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. समान काम समान वेतन झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
अरे कोण म्हणतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
हम हमारा हक मांगते.
नहीं किसी से भीख मांगते.
अरे हम हमारा हक मांगते.
नहीं किसी से भीख मांगते.
राज्यातील एकशे आठ क्रमांकाच्या रुग्णवाहिका चालकांनी आपल्यावरील अन्यायाविरोधात आंदोलनाचा इशारा दिला होता. विविध मागण्यांसाठी सातत्याने निवेदन दिल्यानंतरही शासन व सेवा पुरवठादार कंपन्यांकडून दुर्लक्ष होत असल्याने एकशे आठ वरील रुग्ण चालकांनी आज एक जुलैपासून बेमुदत धरणे आंदोलनाला सुरुवात केली आहे. हे आंदोलन पालघर येथील जिल्हाधिकारी कार्यालय येथे आज सकाळपासून सुरू आहे. या आंदोलनाचे नेतृत्व Central of Indian Trade Union C T U करत असून तीस जून पर्यंत सकारात्मक निर्णय न झाल्यास संपूर्ण राज्यात एकशे आठ सेवा ठप्प होण्याचा इशारा दिला होता. परंतु शासनाने या गोष्टींची गंभीर दखल न घेतल्यामुळे आजपासून बेमुदत धरणे आंदोलनाला सुरुवात झाली आहे. एकशे आठ ॲम्ब्युलन्स सेवा ही राज्यातील आरोग्य व्यवस्थेतील एक महत्त्वाचे आधारस्तंभ असून या सेवेतील वाहन चालक अनेक वर्षांपासून अत्यंत कमी वेतनात अत्यंत कठीण परिस्थितीत काम करत आहेत. त्यामुळे त्यांनी विविध मागण्यांसाठी आज आंदोलनाला सुरुवात केली आहे. आंदोलनातील प्रमुख मागण्या काय आहेत त्या पाहूयात. समान काम समान वेतन तत्वावर वेतन व भत्ते चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या अधिसूचनेनुसार कुशल दर्जाचे वेतन अदा करावे. आठ तासांपेक्षा जास्त कामावर दुप्पट दराने मोबदला, सर्व प्रकारच्या कायदेशीर रजा व रजेचे वेतन कॅशलेस अशा विविध मागण्यांसाठी आज बेमुदत धरणे आंदोलन केले आहे. News police reporter Apu Bukle, Palghar.
एकशे आठ रुग्णवाहिका चालक संघटना यामार्फत आम्ही आज काम बंद आंदोलन केलं आहे. आंदोलन करायचं कारण असं, गेले दहा बारा वर्ष आम्ही एकशे आठ रुग्णवाहिका ही सेवा मोफत देत आहोत. हा सरकारचा एक जनसामान्यांसाठी सुरू झालेला उपक्रम आहे. परंतु हा उपक्रम राबवत असताना आणि आम्ही सेवा देत असताना आम्हाला अनेक प्रकारच्या अडचणी येतात. आम्हाला अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. आमच्या इथं योग्य अशा रुग्णवाहिका नाहीत. आम्हाला समान काम समान वेतन दिलं जात नाही. आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी प्रशासनाला आणि कंपनीला वारंवार पत्रव्यवहार केला होता, पण प्रशासन आणि कंपनी या दोघांनी आम्हाला कुठल्याही प्रकारची मीटिंग दिली नाही. ना इलाजास्तव आम्ही आज या ठिकाणी आंदोलन काम बंद करत आहोत.
आमच्या काही मार्मिक मार्मिक आणि माफक अशा अपेक्षा आणि मागण्या आहेत, जसं की समान काम समान वेतन. आमची जी ड्युटी आहे ती आम्ही बारा तास ड्युटी करतो. आम्हाला ही बारा तासाची ड्युटी नसून कायद्यानुसार आणि नियमानुसार ही आठ तासाची ड्युटी देण्यात यावी. जर आम्हाला आठ तासापेक्षा अधिकची ड्युटी देत असाल तर आम्हाला त्याबद्दल दुप्पट असा मोबदला देण्यात यावा. दोन हजार चौदापासून दोन हजार सतरापर्यंत आमचा पी एफ कपात झालेला नाही. आम्ही सेवा देऊनही आम आमचा पी एफ कपात झाला नाही, तर आमचा तो पी एफ कपात करून कंपनीने आमच्या अकाउंटला तो जमा करावा. त्यानंतर आम्ही कोविडमध्ये अनेक प्रकारची सेवा दिली होती. आम्ही रस्त्यावर उतरून रुग्णांचे प्राण वाचवले होते, परंतु आम्हाला कुठल्याही प्रकारचा कोविड भत्ता दिलेला नाही, तर आम्हाला तो कोविड भत्ताही मिळावा. आमची अजून एक अपेक्षा आणि एक मागणी आहे की आम्हाला फूड अलाउन्स आहे तो दोनशे किलोमीटरपेक्षा जास्त आणि सहा तासापेक्षा जास्त आहे, तर तो कमी करून शंभर किलोमीटरपर्यंत आम्हाला आमचा फूड अलाउन्स देण्यात यावा. त्यानंतर आम्हाला वार्षिक आठ पॉईंट तेहतीस टक्के हा बोनस दरवर्षी देण्यात यावा, तो काही आम्हाला कंपनीकडून दिला जात नाही. त्याचबरोबर आमची अजून एक अशी मागणी आहे की आम्ही सेवा देत असताना आम्हाला जी रुग्णवाहिका दिली जाते ती रुग्णवाहिका कुठल्याही प्रकारे दुरुस्त नाही. ना दुरुस्त रुग्णवाहिकेवर आम्ही लोकांना सेवा देत असतो, रुग्णांना सेवा देत असतो. यामध्ये रुग्णांचाही जीव धोक्यात येतो आणि चालकांचा आणि डॉक्टरांचाही जीव धोक्यात येत असतो. तर आम्हाला लवकरात लव लवकर नवीन रुग्णवाहिका ही उपलब्ध करून देण्यात यावी, ही आमची माफक अपेक्षा आहे.